अकोली जहांगीर पोपटखेड येथे ऐतिहासिक आणि आध्यात्मिक स्थळ शांतिवन अमृत तीर्थ येथे संत गजानन महाराजांच्या प्रकट दिनानिमित्त श्रीमद भागवत कथा, हरिकीर्तन आणि महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे. ही विहीर महाराजांच्या योग सामर्थ्याने सजल झाली आहे आणि गेल्या 125 वर्षात ती कधीही कोरडी पडलेली नाही. या ठिकाणी भक्त मोठ्या संख्येने दर्शनासाठी येत आहेत. पाहूया सविस्तर रिपोर्ट. संत गजानन महाराजांनी आपल्या योगशक्तीने विदर्भातील तीर्थस्थळी एक अमृतमय जलस्तोत्र निर्माण केलाय. 1888 मध्ये ही विहीर पुन्हा सजल झाली आणि आजही अखंड वाहते आहे. पोपटखेड धरणाच्या निसर्गरम्य पार्श्वभूमीवर वसलेल्या या ठिकाणी आता श्रीमद भागवत कथा आणि कीर्तनाचे आयोजन करण्यात आले. भाविकांसाठी महाप्रसादाचीही विशेष सोय करण्यात आली आहे. या आध्यात्मिक वातावरणात भक्तांची मोठी उपस्थिती पाहायला मिळते आहे.
त्यांचा विश्वस्त मिलिंद मधुकर झाडे, अकोट. शेगावचे श्री संत गजानन महाराज हे अकोलीच्या अकोलखेडच्या जंगलात फिरत फिरत येऊन या कोरड्या आणि निर्जल परिसरामध्ये आले. 1888मध्ये ते इकडं फिरत असताना श्री भास्करराव जायले यांच्या शेतामध्ये त्यांनी त्यांच्याकडं पाणी मागितलं. त्यावेळेला त्या काळामध्ये पंचक्रोशीमध्ये पाण्याची फार दुष्काळ असल्यामुळे एक भरणभर पाणी घेऊन शेतकरी येऊन शेती करायचे, ते दिवसभर पुरवायचे. परंतु महाराजांना तहान लागली असं त्यांनी भासवलं, परंतु त्याच्या मागं एक कोरडी विहीर जिथं होती त्या ठिकाणी येऊन साक्षात नर्मदा नदीला महाराजांनी पद्मासनामध्ये बसून आव्हान केलं आणि त्या ठिकाणी क्षणार्धात म्हणजे अक्षरशः 2 मिनिटामध्ये योग सामर्थ्यानं नर्मदा नदी तिथं साक्षात उत्पन्न झाली.
येथे आलो असताना इथचे जो विश्वस्त आहेत पूर्ण बावडी यांचे जे इथं कार्यक्रम होऊन राहिलेले आहेत हे म्हणजे चांगल्या प्रकारे राबवल्या जाऊन राहिले व त्याबद्दल मी पूर्ण समाधान आहे.
खेड सेवाधारी गट आम्ही आमच्या स्वखुशीने सेवा करतो आणि आमची विविध ठिकाणी सेवा संपन्न होत आहे. आम्ही लोहारी येथे मिराजी महाराज संस्थान येथे सेवा देतो आणि पूज्य गुरुवर्य दासगिरी महाराज कृष्णाई गोरक्षण येथे गुरुपौर्णिमा महाराजांची एकषष्ठी प्रगट दिन येथे आम्ही सेवा संपन्न करतो.
गजानन महाराजांच्या कृपेने या अमृत तीर्थाचे पावित्र्य आणि आध्यात्मिक ऊर्जा आजही भक्तांच्या श्रद्धेचा केंद्रबिंदू आहे. भागवत कथा, हरिकीर्तन आणि महाप्रसादाचा लाभ घेण्यासाठी भाविक मोठ्या संख्येने येथे उपस्थित आहेत. या पवित्र स्थळाच्या दर्शनाने भक्तगणांना अनोखा आत्मिक आनंद मिळत आहे.